अनंत टी प्या, रिफ्रेश व्हा.
खरं तर सावंतवाडीत आल्यानंतर या मातीला नतमस्तक व्हावं असं वाटतं. त्याचं एक फार महत्वाचं कारण आहे, कारण दिल्लीला शिरूर लोकसभा मतदारसंघातल्या मायबाप जनतेनं आशीर्वाद देऊन संसदेत पाठवल्यानंतर जेव्हा जेव्हा दिल्लीला संसदेत जातो तेव्हा तेव्हा या मातीतून तुम्ही ज्यांना यापूर्वी निवडून पाठवलं ते बॅरिस्टर नाथ पै असतील, स्वर्गीय मधु दंडवतेजी असतील, यांची आवर्जून आठवण दिल्लीत निघते आणि कुठेतरी मराठी माणसाचा जो ठसा दिल्लीत उमटवलाय त्यामध्ये तुम्हा सर्वांचं फार मोठं योगदान आहे, हे प्रामाणिकपणे नमूद करायला हवं. दुसरी फार महत्वाची गोष्ट आहे, जेव्हा महाराष्ट्रभर फिरत असतो, देशभर फिरत असतो, तेव्हा खरं तर गेल्या महिन्यापर्यंत एक उदाहरण देऊ शकायचो. गेल्या महिन्यानंतर थोडासा विश्वास, आत्मविश्वास डळमळीत झाला, कारण कुठेही कुणी काही उदात्त उत्तुंग चिरकाल टिकणार असं काही सांगितलं तर ताठ मानेनं सांगायचो, अरे बघायचंच असेल तर सिंधुदुर्गात जाऊन आमचा छत्रपती शिवाजी महाराजांनी बांधलेला सिंधुदुर्ग बघा, 350 वर्ष लाटा झेलल्या तरी सुद्धा ताठ मानेनं आमचा गड तसाच उभा आहे, हे ताठ मानेनं सांगायचो. पण दुर्दैवानं गेल्या काही दिवसात जी घटना घडली त्यांनी मान खाली झाली, मान खाली जावी लागली. ज्या छत्रपती शिवाजी महाराजांचं नाव घेऊन या महाराष्ट्रात राजकारण केलं जातं, ज्या छत्रपती शिवाजी महाराजांचा इतिहास आठवला तरी सुद्धा आमचे रोम रोम पुलकित होतात, आमचा ऊर अभिमानानं भरून येतो, त्याच छत्रपती शिवाजी महाराजांचा पुतळा उभा करण्यामध्ये असा अक्षम्य भ्रष्टाचार व्हावा की बाजूला असलेला सिंधुदुर्ग 350 वर्ष लाटा झेलत असताना अवघ्या काही महिन्यामध्ये पुतळा हा कोसळावा आणि तोही छत्रपती शिवाजी महाराजांचा पुतळा कोसळावा. आणि मग त्यावेळी असं वाटतं ही केवळ चूक नाही, हा अपराध आहे, हे पाप आहे आणि याला माफी नाही म्हणजे नाही. ही खूणगाठ आपल्याला मनाशी बांधावी लागेल. आणि याच परिसरातला खरं तर मालवणचे सुपुत्र होते स्वर्गीय मच्छिंद्र कांबळी साहेब.
ज्यांनी खरं तर आपली मालवणी भाषा साता समुद्रापार नेली, ही साता समुद्रापार मालवणी भाषा नेत असताना आजही मैलाचा दगड रंगभूमीवर ठरतं ते वस्त्रहरण ठरतं. आणि त्यामुळे ज्या सरकारनं छत्रपती शिवाजी महाराजांच्या पुतळ्याच्या कामात सुद्धा भ्रष्टाचार केला, अशा एक फूल दोन हाफ सरकारचं वस्त्रहरण केल्याशिवाय या निवडणुकीत गप्प बसू नका, एवढीच तुम्हाला कळकळीची सांगणं आहे.
आमचे दिवसभरातले सर्व अपडेट्स, ताज्या घडामोडी आणि थेट लाईव्ह पाहण्यासाठी सबस्क्राईब करा, लाईक करा कोकणचं नंबर 1 महाचॅनल कोकणसाद लाईव्हचं यूट्यूब चॅनल.